फायदा नाही त्यात काय.
दीपक शेठ मोहिते देखील स्पर्धेच्या निमित्तानं उपस्थित आहेत, त्यांचं देखील स्वागत.
केवढं बेर आहे? 160.
विलास दादा मोहिते, आपण देखील उपस्थित झालेला मिळते. तब्बल 77 धावा, 77 रन्स ज्या धावफलकावर आतापर्यंत पाहायला मिळत आहेत.
कांदा सर सर विकतात का?
पुन्हा एकदा आम्ही पाहतोय एक चांगलं क्रिकेट जोपासण्याचं काम या
का असं
नाही, हे काय कोण केलंय?
कामशेत गावानं केलेलं आहे. छोटस गाव आहे, परंतु गावासाठी अलोट क्रिकेटचं वेळ या गावामध्ये वळलेलं आहे.
अरे आता एक दीड महिन्याचा कांदा आहे आपला.
पुणे जिल्ह्यातील मावळ तालुक्यामध्ये, मावळ तालुक्यातील कामशेत गावामध्ये ग्रीन ग्रासच्या मैदानावरती जी मॅच चालू आहे आणि आम्ही त्या मॅचचा आनंद घेतोय पुन्हा एकदा.
त्यांची काय कोणी माणसं आली नव्हती बरं का सर, सांगितलं होतं पण.
हो, दरम्यान आपण पाहतोय चेंडू पुन्हा एकदा. ओ हो, आगळी वेगळी शैली, व्हाईट बॉल. पंच देखील सर्वांना खुश करतायत. दरम्यान perfect bat of the middle, ball जाईल सरळ सीमारेषेच्या पलीकडे. उत्तुंग हवाई मार्गाने बंगाली रसगुल्ला, गेंद सीधा तारामंडल, चरण षटकार ना तो ओळखलाय. हो, दरम्यान पुढे पुढे फटका खेळलाय, षटकार जाईल जरूर. पुन्हा एकदा out of the park, out of the stadium, sixer. मैदानाच्या आतमध्ये माऊली आलाय, जणू काही विजयाची सावली घेऊन आलाय की काय काय माहित नाहीये, परंतु आज त्याच्या बॅट मधनं दिमागदार षटकार पाहायला मिळाले दोन.
सर, हे म्हणजे आपलं 30 31 तारखेला असं आहे ना?
धावफलकावरती धावा येतात त्या 90, 90 धावा धावफलकावरती येत आहेत.
काय जमलं तर का अजून काय तसं कन्फर्म नाही.
पुन्हा एकदा बोलून खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक तिकडे तैनात. ओ हो, चुकी केली आणि चुकीचा मोबदला, चेंडू दणकण निघून जातोय सीमारेषेच्या बाहेर, चौकार.
प्रत्येक डॉक्टरांशी कुठे दिसत.